याच्यानंतर डान्स अजून बाकी आहेत. काही डान्स अहिल्यानगरवरून सुद्धा आलेले आहेत, काही संगमनेरमधून आलेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवायच्या आपल्या आमदारांसाठी.
रविवार पेठमध्ये संभाजीराजे नवरात्रोत्सव मंडळ यांनी हा जो महोत्सव आयोजित केलेला आहे, विशेषतः माझे मित्र शामभाऊ पांडे, समीरजी भगत, भाऊसाहेब कुंभार, सचिन, मुन्नाभाई आणि या मंडळाचे सर्व सदस्य, त्यांनी माझ्या नावाचा हा महोत्सव इथं आयोजित केला. आणि जे काही काम तुम्ही जुन्नर शहरामध्ये केले म्हणून आमची इच्छा आहे की तुमच्या नावाचा इथं महोत्सव करायचा. आता आम्ही व्यासपीठावर जेवढे उभे आहेत ते सगळे वेगळ्या वेगळ्या पक्षाचे लोक आहोत, पण तरीसुद्धा या जुन्नरमध्ये आपला जन्म झाला आहे आणि एकत्रितपणे आपलं पुढं जायचं आहे या नात्याने आणि या भावनेने आम्ही सर्वजण एकत्र आलो. म्हणून या शहरात अनेक विकास कामं आम्ही करू शकलो. शामभाऊने केले, भाऊने केले, समीरने केले आणि त्यांची टर्म संपल्यानंतर सुद्धा त्यांना विचारून आम्ही शहराचं प्लॅनिंग खूप मोठ्या प्रमाणात केलं, त्यावेळी एवढं शक्य झालं. मी विशेषतः या संभाजीराजे नवरात्रोत्सव मंडळ यांचा आभार मानतो की गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही अत्यंत उल्लेखनीय काम करतायत, महिलांचा सहभाग घेऊन हा नवरात्र उत्सव साजरा करतायत. दुर्गा माता दौड हे हिंदू धर्माचा प्रसार करण्यासाठी तुम्ही दरवर्षी त्याचं आयोजन करतात. मागच्या वेळेस पण शुभेच्छा देण्यासाठी मी आलो होतो, याही वर्षी मी येईल. तुम्हाला सर्वांना नवरात्र उत्सवाची मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि इथं बसलेल्या प्रत्येक महिला जी आहे, लाडक्या बहिणीच्या समितीचा अध्यक्ष मी आहे आणि प्रत्येक महिलेला तो लाभ देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. अजूनही कोणी जर फॉर्म भरलेला असेल तर ते फॉर्म भरा. जेवढे अर्ज माझ्याकडे येतील ते प्रत्येक महिलेला काही ना काही लाभ देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, त्याच्यामध्ये तुम्ही सहभागी व्हा. विशेषतः नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने मी हीच शुभेच्छा देतो आणि हाच संदेश देतो की नवरात्र उत्सव हा देवीची आराधना करणारा उत्सव आहे आणि त्या देवीचे रूप वेगळे वेगळे आहे.
शिवाई देवी असेल, मुक्ताई माता असेल, अंबिका माता असेल, कालिका माता असेल, ते देवीचा आशीर्वाद आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक कुटुंबाला असणं खूप गरजेचं आहे. पण मी तर असं सांगेन की आपल्या कुटुंबातली जी स्त्री आहे, मग ती आपली आई असेल, आपली बहीण असेल, आपली बायको असेल, आपली मुलगी असेल, तिला जर अत्यंत सन्मानाची वागणूक दिली, तिला शिकवलं, समाजामध्ये धाडसीने निर्माण धाडसाने पुढे आल्याचं जर आपण प्रोत्साहन दिलं तर त्या कुटुंबाची भरभराट झाल्याशिवाय राहत नाही. मग खरी कुठं देवी आहे तर ती आपल्या घरातच आहे. शामराव, जरा तू ध्यानात घे, पुढं आला आरक्षण बिरक्षण तर वहिनींना पुढं काढ, आम्ही आहे ते सगळे, नाही तर मीच पाहिजे असं मनात आणू नको. गमतीचा भाग जाऊ द्या, पण आपण सर्वजण आता ग्रामीण भागातल्या महिला खूप पुढे येत आहेत, शिकतायत, याचा आनंद आणि अभिमान मला आहे. आणि तुम्हाला सर्वांना प्रोत्साहन देण्यासाठी संभाजीराजे नवरात्र उत्सव मंडळ माझ्या नावाने इथं महोत्सव साजरा करत आहे, याचा निश्चित प्रकारे आनंद मला आहे. हे मंडळ आणि व्यासपीठावरचे जे काही आमचे मित्र आहेत त्यांनी मला आतापर्यंत जे जे सांगितलं मी ते पूर्ण केलेलंच आहे. भविष्यात आपल्याला एकत्र राहून आपल्या सगळ्यांच्या मनातला मानस पुढे नेऊन ह्या जुन्नर शहर आणि परिसराचं नंदनवन आपलं करायचं आहे. प्रत्येक कुटुंब माझ्या जुन्नर शहरातला सुख समाधान आणि या शहरात माझा जन्म झालाय किंवा लग्न होऊन मी या शहरात आले याचा आनंद त्यांना वाटला पाहिजे, असं शहर निर्माण करण्याचं काम आपण करूया. तुम्ही सर्वांनी माझा आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा सत्कार केला त्याबद्दल आभार. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. जय शिवराय.